नमस्कार मित्रांनो, कोकण दर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश राऊत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आज माझ्या कोकणातील गावी आलो, म्हणजे चिपळूण तालुक्यातील दोनवली गावातील पवारवाडी. मी वेळोवेळी तुम्हाला वेगवेगळे कोकणातील कलाकार दाखवतो. तर आज खरंच ज्यांनी आपण बोलतो की पूर्वीचे जी गाणी आहेत, ज्यांनी रचित गाणी ज्यांनी बनवली, असे माझ्यासोबत ज्यांनी नमन असो, भारूड असो, नाच असो, ज्यांनी आपल्या सुंदर आवाजाने, एक कोकणातील कलाकार आहेत ज्यांनी सुंदर आवाजाने नाचाच्या बाऱ्या ज्यांनी रंगवल्या, असे शाहीर मनोहर लोखंडे यांच्यासोबत आज मी आहे. आज तुम्हाला मनोहर लोखंडे आमच्या गावचं गौरवगीत, दोनवली गावचं गौरवगीत तुम्हाला आज सादर करणार आहेत. तर चला, मी तुम्हाला शाहीर मनोहर लोखंडे यांनी गायलेलं गौरवगीत मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
मी मनोहर लोखंडे, माझं गाव दोनवली, राहतो पवारवाडीमध्ये मी. आणि मी आपणासमोर एक गीत सादर करीत आहे, ते आता आपण ऐका. साधा भोळा मी, माझा साधाच गाव, माझा साधाच गाव, चिपळूण तालुका माझा दोनवली गाव. साधा भोळा मी, माझा साधाच गाव, माझा साधाच गाव, चिपळूण तालुका माझा दोनवली गाव. दोनवेल गावच्या नवलाई देवी माझ्या नवसाला पाव, नवसाला पाव, माझ्या हाकेला धाव. साधा भोळा मी, माझा साधाच गाव, माझा साधाच गाव, चिपळूण तालुका माझा दोनवली गाव. दोनवेल गावच्या काळकाई देवी माझ्या नवसाला पाव, माझ्या हाकेला धाव. साधा भोळा मी, माझा साधाच गाव, माझा साधाच गाव, चिपळूण तालुका माझा दोनवली गाव. दोनवेल गावच्या अष्टविनायक माझ्या नवसाला पाव, माझ्या हाकेला धाव. साधा भोळा मी, माझा साधाच गाव, माझा साधाच गाव, चिपळूण गाव. दोनवेल गावच्या विठ्ठल देवा माझ्या नवसाला पाव, नवसाला पाव, माझ्या हाकेला धाव. साधा भोळा मी, माझा साधाच गाव, माझा साधाच गाव, चिपळूण तालुका माझा दोनवली गाव, चिपळूण तालुका माझा दोनवली गाव.
तर मित्रांनो, असं होतं आमच्या या दोनवली गावचं गीत, ज्याने खूप सुंदर असं सादर केलं आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जर हे गीत आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या कोकण दर्शन या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.